नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या टॉपिकमध्ये माझ्या गोड ताईंना, यूट्यूब फॅमिली यांना जो अवघड वाटणारा जो हिस्सा आहे कटिंगमध्ये, ब्लाऊज कटिंगमध्ये सांगणार आहे की इथून पुढे कधीही तुम्ही ब्लाऊजची कटिंग करताना तुम्हाला तो भाग अवघड कधीच वाटणार नाही किंवा चुकणार सुद्धा नाही. तर तो असा प्रत्येकाच्या वाट्याला तो प्रश्न किंवा ती चुकी प्रत्येकाच्या वाट्याला येतेच, होतेच ती प्रत्येकाकडून नवीन नवीन शिकत असताना. तर ती चुकी कोणती आणि काय असणार आहे, त्याच्यावर काय सोल्युशन आहे ते मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, टिप्स देणार आहे ती चुकी होऊ नये म्हणून. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका अजिबात, आणि आवडला तर लाईक न नक्की करा, जरूर करा, आणि कमेंटसुद्धा करून सांगा की आता तुम्हाला हे सोपं जाणार आहे, ती चुकी तुमच्याकडून कधीच होणार नाही. तर ती चुकी कोणती हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सर्वात मोठी डोकेदुखी जी असते ब्लाऊज शिवल्यानंतर ती कोणती असेल, तर बऱ्याचशा मैत्रिणींनी ओळखलं पण असेल, तर शोल्डर पडणे. अशी शोल्डर व्यवस्थित बसतच नाही. ही बघा, माझी टीप सुद्धा अगदी खांद्यावर बरोबर या हाडावर आहे शोल्डरची टीप. ही टीप पुढं सुद्धा माझी नाही गेलेली, पाठीमागं पण नाही, जिथल्या तिथे आहे, आणि इकडून सुद्धा गळा उतरत नाहीये. तर तो का उतरत नाहीये, त्याच्यासाठी मी कटिंगमध्ये काय करते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूयात आपण शोल्डर का उतरते याचं कारण जाणून घेऊया आणि ते उतरू नये म्हणून काय केलं पाहिजे हे तुम्हाला मी आज कटिंगमध्ये दाखवते. म्हणजेच की डीप नेक गळा कटिंग दाखवणार आहे, बॅक पार्टच दाखवणार आहे. एकदा का बॅक पार्ट तुमचा परफेक्ट कटिंग झाला की आपोआप पुढचा पार्ट सुद्धा आपल्याला तोच ठेवून छापून घ्यायचा असतो. आणि पुढे कटोरी, four tucks, one tucks, princess cuts कोणताही ब्लाऊज शिवू शकता तुम्ही, कटिंग करू शकता. तर सुरुवातीला साधारण आपली जर चौदा उंची असेल तर पंधरावर घ्यायची उंची टाकून एक इंच प्लस करून घ्यायचं असतं. तसं चौदा असेल तर पंधरा घ्या आणि पंधरा असेल तर सोळा घ्या. या पद्धतीने इथे आपल्याला शोल्डर असणार आहे आणि इथं कंबर असणार आहे. इथे टाकणार आहोत आपण शोल्डर. शोल्डर समजा चौदा इंच असेल, चौदा शोल्डर कधी असते तर अंगावरचं माप घेताना. तर आता एक अशी कमेंट आली होती, ताई अंगावर माप घेताना शोल्डर कशी मोजायची ती दाखवा. तर हे बघा, आपल्या इथं साधारण असा टेप ठेवल्यानंतर इथून असा पाठीमागून टेप ठेवायचा आहे आणि इथून हा असा खाली उतरतोय. हे बघा कुठून उतरला खाली, इथून उतरला, तर इथे लावायचं असं आणि बोट पकडायचं. त्यानंतर या साईडला असा ठेवायचा टेप, खाली कुठे उतरतोय बघायचं आणि तिथे बोट ठेवायचं आणि ते उचलून घ्यायचं आणि शोल्डर मोजायचे. हे बघा बरोबर चौदावर आलेली आहे. हे बघा माझी शोल्डर बरोबर चौदावर आलेली आहे. अशा पद्धतीने शोल्डर मोजायचे आहे. तर स अंगावरच्या मापावर शोल्डर चौदा आहे आणि आपल्याकडे सर्रास जुना ब्लाऊज मापाला येत असतो, तर त्या ब्लाऊजवर माप आपण घेताना सैल शोल्डर होते. म्हणजे जेव्हा आपण माप घेतो, माप घेताना व्यवस्थित घेतो, पण ती शोल्डर परफेक्टच असते असं नाही. कारण जर समजा साडेपाच असेल तर थोडासा पसरून आपल्याकडे सहा मोजला जातो किंवा सहा असेल तर साडेपाच मोजला जातो, असं इनकरेक्ट होतं, ते इनबॅलन्स होतं माप. तर शक्यतो चौदा या मापानुसार आपण कटिंग करत जायचं. आणि अगदीच छोटा ब्लाऊज असेल अठ्ठावीस बत्तीसचा तर ते शोल्डर तुम्ही साडेतेरा घेतली तरी चालेल. छत्तीस पर्यंत माप असेल तेव्हा तुम्ही छत चौदा शोल्डर घ्यायचे. आणि जरी अंगावर माप घेतलं नाही तरी मी सांगते अंदाजे चौदा घ्यायची छत्तीस पर्यंत. अडतीस चाळीसला साडे चौदा घेतली तरी चालेल आणि अडतीसला सुद्धा चौदा चालू शकतं डीप नेक असेल तेव्हा. आणि जेव्हा तुम्हाला हे शिवायचं बोट नेक आणि कॉलर नेक शिवायचं तेव्हा डायरेक्ट पंधरा इंच शोल्डर घेऊन टाकायची. अठ्ठावीस आणि तीस असेल तेव्हा तुम्ही साडे चौदा घेतली चौदा घेतली तरी चालेल, कॉलर नेकला सांगते मी परत परत. आणि जर कितीही मोठा असू दे मग ब्लाऊज चौतीसच्या पुढे डायरेक्ट पंधरा इंच घ्यायचं. तुम्हाला कॉलर नेक शिवायचं आहे आणि बोट नेक शिवायचं आहे तेव्हा पंधरा इंचाची शोल्डर मापाला घेऊन मग आपण कटिंग करायचे. तर आपण आता डीप नेक बघणार आहोत. तर डीप नेकच्या नुसार आपल्याला शोल्डर घ्यायचे चौदा इंच, बरोबर. तर चौदा इंच शोल्डर घेतल्यानंतर आता अगदी मोठा गळा सांगते मी तुम्हाला बारा इंचाचा, हं अगदी मोठा गळा सांगते बारा इंचाचा. तर इथं साडे चौदावर शोल्डर उंची घेऊन घेते अगोदर. अगदी मोठा गळा म्हणजे सर्वात मोठा बारा इंच गळा खोल आहे समजा तुमचा, तर शंभर टक्के शोल्डर ही पडणार आहे. कारण का तर आता चौदा शोल्डर आहे त्याचे निम्मे येणार आहेत सात इंच. तर इथं आलं, हे बघा सात वर खून केली मी, पण अख्खे सात घ्यायचे का तर नाही, सात मधून आपल्याला शोल्डर कमी करून घ्यायचे. इथं जी काय कंबर आहे त्याचा चौथा भाग एक इंच टक्स साठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन, अशा या खुणा आपल्या कमरेला असतात, सर्वांना माहिती आहे.
तर सर्वांच्या मापानुसार आपण हे तर कटिंग करतो खाली कमरेला. वरती शोल्डर सात आहे, आपली निम्मी सात आलेली आहे. तर त्याच्यातून आपल्याला बारा इंचाचा गळा कट करायचा आहे. तर बारा इंचासाठी आपल्याला साडेबारावर खून करून घ्यायचे इथे, आणि इथे रुंदी द्यायची आहे आपल्याला साडेतीन साडेतीन किंवा सव्वा तीन इंच. तीन इंच दिलीत तरी चालेल, पण सव्वा तीन दिलीत तर एकदम छान असा व्यवस्थित गळा येणार आहे. इथं रुंदी दाखवली आहे, अजून इथं रुंदी काढायची आहे आपल्याला. तर आता बारा इंचाच्या गळ्यासाठी आपल्या फॉर्म्युल्यानुसार जो आपला फॉर्म्युला आहे त्यातल्या त्यात आपण दहा इंचाच्या गळ्यासाठी शोल्डरच्या निम्मे सात, आता चौदाचे निम्मे किती आले सात, त्यातून वजा किती करतो तर दोन इंच करतो दहा इंच गळ्यासाठी. तर बारा इंच गळ्यासाठी किती कमी करायचे आहेत, सात मधून अडीच इंच कमी करायचे आहेत. मग किती राहिले, सात मधून अडीच इंच कमी केले तर साडेचार ही शोल्डर येणार आहे. मग हे बघा, सात मधून आपल्याला डायरेक्ट अडीच इंच शोल्डर कमी करायची, असा टेप लावायचा, अडीच इंच शोल्डर कमी करायची. आणि ही जी उरलेली आहे साडेचार इंच शोल्डर ती आपली परफेक्ट शोल्डर असणार आहे बारा इंच गळ्यासाठी. आता इथं जर तुम्ही साडे चौदा घेतला असेल शोल्डर अंगावरचं माप, तर साडे चौदाचे निम्मे किती होतात सव्वा सात. मग सव्वा सात मधून आपल्याला परत अडीच इंच कमी करायचे आणि जे उरल ती शोल्डर असणार आहे. आता इथं साडेचार उरले, त्यातून आपल्याला शोल्डर पट्टी तीन इंचाची टाकायची. तीन इंचाची शोल्डर पट्टी टाकल्यावर शिलाई मार्जिन जर आपण गळा आणि बाही जोडल्यानंतर आपली किती सव्वा दोन इंचाची शोल्डर पट्टी ही इथली तयार राहणार आहे. तर आपल्याला म्हणून इथं तीन या शोल्डर पासून म्हणजे मुंड्याकडून तीन इंच खून केली आणि हा जो राहिलेला आहे आपला एवढासा किती राहिलं मग तीन मधून दीड इंच, दीड इंचच गळ्यावर गळ्याची रुंदी राहिली शोल्डरवर. आणि तिथून आपल्याला हा बॉक्स असा तिरकस होणार आहे. काय होणार आहे, तिरकस होणार आहे असा बॉक्स. बघा इथं रुंदी छान अशी पसरणार आहे गळा. इथं कितीही कमी राहिला तरी चालेल, कारण ऑटोमॅटिकली गळा एवढा ओपन असल्यामुळे काय होणार आहे, इथे जेव्हा आपण टक्स देणार आहोत तेव्हा ऑटोमॅटिकली हा टक्स बंद झाल्यावर हा भाग असा खाली घसरून बरोबर इथं येऊन बसणार आहे हा मुंड्याचा भाग. आता हे झालं शोल्डर कमी करण्याचं. आता बारा इंचाचा गळा जेव्हा असेल तेव्हा आपल्याला शोल्डर मुंडा कितीवर टाकायचा आहे ते पण बघून घ्या. आता इथे साडेचार शोल्डर आली म्हणून आपण इथे सुद्धा साडेचार वर खून करून घेत असतो. आणि डीप नेकसाठी उंची किती सांगितली मी मुंड्याला तर साडेपाच, मग साडेपाच वर एक खून करून घ्यायची आणि ही सरळ रेघ आली. तर इथं साडेचार आहे म्हणून इथं साडेचार ठेवायचं नाही अंतर, इथून इथंपर्यंत. इथं कायम अर्धा किंवा पाऊण इंच बाहेर जायचं.
मग आपण पाऊण इंच बाहेर गेलो, बघा पुढे गेलो आणि तिथून आपल्याला हा तिरकस मुंड्याची उंची द्यायची. नेहमी डीप नेक असेल तेव्हा तुमचा मुंडा असा तिरकस आला पाहिजे. आणि मग तिथून पुढे तुम्हाला इथं छातीचा चौथा भाग, बरोबर ना, छातीचा चौथा भाग, समजा इथं छत्तीस असेल तुमची अप्पर चेस्ट, तर अप्पर चेस्टचा चौथा भाग नऊ आले इथं, हा इथं आले नऊ. पण डीप नेक आहे म्हणून आपल्याला किती कमी करायचे आहेत, अर्धा इंच त्यातून वजा करायचे. बघा कमी गळा असेल तेव्हा लुजिंग देत असतो, छातीचा चौथा भाग प्लस पाव इंच लुजिंग, अर्धा इंच लुजिंग अशी मी कटिंग मध्ये सांगत असते. पण डीप नेक आहे, अकरा इंच बारा इंच गळा असेल तेव्हा लुजिंग वजा करायचं, म्हणजे चौथ्या भागातून वजा करायचे. बारा इंचाच्या गळ्याला तुम्हाला नऊ मधून <coughs> अर्धा इंच वजा केला तर साडेआठ वर ही खूण येणार आहे ही. आणि मग याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच द्यायचंय, याच्या पुढे शिलाई मार्जिन दीड इंच द्यायचंय, मग ती ही खूण आपली इथं मिळणार आहे अशी. इथं काय आलं, छातीचा चौथा भाग आला इथं मधोमध, त्यातून वजा अर्धा इंच केलंय आपण. हे लक्षात ठेवा, लिहून ठेवा, नोंद करून ठेवा जावं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. असं तुमचं हे चौथ्या भागाच्या इथं म्हणजे मुंड्याच्या इथं कटिंग येणार आहे आणि ही तिरकस लाईन येणार आहे. त्यानंतर आपल्याला या कोपऱ्यातून एक इंच जायचंय, कोपऱ्यातून असं तिरकस एक इंच जायचंय, याचा मध्य काढायचाय आणि हा मुंड्याचा आकार असा जायचाय, असा जाणार आहे तुमचा. या पद्धतीने असा मुंड्याचा आकार जाणार आहे. आता त्यानंतर अजून दोन टिप्स देणार आहे. हा भाग जो पार्ट आहे तो जास्त उंच जेव्हा होतो तेव्हा इथं चुन्या येतात, मुंड्याखाली चुन्या केव्हा येतात तर तुमचा हा जर पार्ट मुंड्यापासून ही कंबर जेव्हा जास्त अंतर राहील तुमची उंची इथं, तर तुम्हाला इथं अशा या चुन्या पडणारच आहेत. तर त्या चुन्या घालवायच्या असतील तर काय करायचं, इथून बारा इंचाचा जेव्हा तुम्ही गळा कटिंग करताय तेव्हा एक इंच तिरकस असं मुंड्यापर्यंत यायचं, फिटिंगच्या बाजूनी एक इंच इथून वर एक इंच, हे जे अंतर आहे ते एक इंच, आणि मग इथून तुम्हाला कटिंग करायचे, हे कट करून टाकायचं आहे. मग ही ऑटोमॅटिकली जेव्हा तुम्ही टक्स बंद करणार आहात तेव्हा ते बरोबर खाली येतं. तुम्ही करून बघा, पट्टी लावून बघा, ह्या रेषेतच हे कापड आलेलं असणार आहे असं सरळ. त्यामुळे हे कट करून टाकायचं एक इंचावर. आणि दहा इंचाचा गळा असेल तर पाऊण इंच घ्या हे अंतर, खालून वर पाऊण इंच. बारा इंचाचा गळा आहे म्हणून आपण खालून वर एक इंच कट केलेला आहे हे तिरकस. ही एक महत्वाची टीप झाली. आता एवढा मोठा खोल गळा आहे, तर तो शंभर टक्के पडतो. का पडतो ते बघा, कारण आपण हा मुंडा तिरकस घेतला, शिवाय ही आपली गळ्याची लाईन सुद्धा अशी तिरकस आहे, पण इथं शोल्डर सरळ आहे, बरोबर. इथं शोल्डरला उतार आपण कुठेच दिलेला नाही, स्लोप कुठेच दिलेला नाही. तर स्लोप कुठे द्यायचा नेमका, तर मी तुम्हाला सांगते. असा कोन मापक असतो, कोन मापक नसेल तर वहीचा पुष्टा घेतला चौकोनी तरी चालेल, तो काटकोन मध्ये असलं पाहिजे. हा बघा काटकोन आहे, असा काटकोन घ्यायचा आणि आपली ही जी तिरकस रेघ आलेली आहे ना मुंड्याची, त्या मुंड्यावर त्या लाईनीवर आपल्याला एक बाजू काटकोनाची अशी ठेवायची आणि अशी वरती सरकवायची इथपर्यंत, या टोकाला टेकेपर्यंत. मी जरासं जवळ घेऊन दाखवते तुम्हाला. हे बघा कसं लावलंय बघा मी, या टोकाला ह्या मुंड्याच्या लाईनला हे मी काटकोन लावलंय आणि इथे हे टोकाला टोक मिळवले आणि या साईडला ऑटोमॅटिकली तो लाईन एक खाली गेलेली आहे, ती रेघ ओढून घ्यायची आपल्याला अशी. म्हणजे जेवढा पण स्लोप आलेला आहे तेवढा स्लोप आपल्याला कट करायचा आहे. हे बघा, कळलं का? आता ही जेव्हा आपण टक्स बंद करणार आहोत तेव्हा ऑटोमॅटिकली हा ब्लाऊज असा सरकून इथं बसून इथं सरळ होणार आहे. म्हणजे हा जो कट मारला आपण इथं, तो कट ऑटोमॅटिकली इथं वर येणार आहे आणि ही बाजू इथं येणार आहे खाली अशी. म्हणजेच की स्लोप ब्लाऊज शिवून झाल्यानंतर ऑटोमॅटिकली स्लोप मुंड्याच्या साईडला येणार आहे आपला हा, आणि इथून हे हा मुंडा इथं येणार आहे खाली आणि हे बाजू ही जी बाजू आहे ती इथं येणार आहे खाली. म्हणजे इथं सुद्धा कापड एक्स्ट्रा राहत नाही आपलं, इथं सुद्धा कापड एक्स्ट्रा राहत नाही, म्हणून मुंड्याला घोळ येणार नाही. आणि आपण गळ्याच्या साईडला स्लोप दिलाय त्यामुळे अजिबात शोल्डर उतरणार नाही, गळा उतरणार नाही, याची गॅरंटी मी देते. या पद्धतीने तुम्ही एक बारा इंचाचा गळा कट करून बघा, अगदी परफेक्ट तुमचा गळा बसणार आहे. तुम्हाला नाडी नॉट्स लावायची सुद्धा गरज लागणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, एकदा ट्राय करा, प्रॅक्टिस करा आणि या पद्धतीने खोल गळ्याची कटिंग करून बघा, एकदम व्यवस्थितच बसणार, अजिबात शोल्डर तुमची उतरणार नाही. स्वतःचा ब्लाऊज शिवून बघा एवढ्या मोठ्या गळ्याचा, मग तुमची खात्री पटल्यावर तुम्ही कस्टमरचा ब्लाऊज शिवू शकता. चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट भरभरून करा आणि शेअर भरपूर करा व्हिडिओ. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.